प्रभाग क्रमांक सोळा मधून माजी नगराध्यक्ष सुनील आर्दड मैदानात उतरणार. सुनील बापू यांच्या निवासस्थानी कार्यकर्त्यांची घेण्यात आली बैठक. आज दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी दुपारी बारा वाजता मिळालेल्या माहितीनुसार माजी नगराध्यक्ष सुनील बापू आर्दड प्रभाग क्रमांक सोळा मधून मैदानात उतरणार असल्याची घोषणा केली आहे. सुनील बापू आर्दड नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष राहिलेले आहेत. जालना शहराच्या विकासाचा आणि त्यांच्या हातातून त्यांचा विकास झालेला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा प्रभाग क्रमांक सोळा मधून मैदानात उतरणार असल्याची घोषणा आर्दड यांनी केली आहे. प्रभाग क्रमांक सोळा अंबड चौफुली ते हिंदेवाडी पाणी टाकीपर्यंत यशवंत नगर हा परिसर येत आहे. सुनील बापू आर्दड यांना पुन्हा एकदा मैदानात उतरताना दिसणार आहेत. माजी नगराध्यक्ष सुनील बापू आर्दड यांनी कार्यकर्त्यांना सोबत घेऊन ही बैठक घेऊन घोषणा केली आहे.
प्रभाग क्रमांक सोळामधून मैदान उतरणार आहे, अ, काय सांगणार?
महापालिका निवडणुका आता डिक्लेअर होतील. महापालिकेच्या निवडणुकीमध्ये निश्चितच पक्षाकडून संधी मिळाल्यास प्रभाग क्रमांक पंधरा किंवा सोळा या ठिकाणाहून मी किंवा माझ्या परिवारातील एखादा सदस्य निवडणूक लढवणार आहोत. आणि या महापालिकेत आत्ता महापालिका जरी झाली असली तरी पूर्वी नगरपालिका होती आणि त्यामध्ये मी स्वतः निवडून आलो होतो, उपनगराध्यक्ष होतो, प्रभारी नगराध्यक्ष होतो शहराचा. बरेच कामं करण्याचं काम या प्रभागात आणि शहरासाठी मागच्या वीस वर्षापूर्वीच्या काळातसुद्धा मी केलं होतं. आणि येणाऱ्या काळात महापालिकेत चांगलं काम उभं राहावं, महा महापालिका जालना शहराला चांगल्या सुविधा उपलब्ध करून द्याव्यात यासाठी प्रयत्नरत राहील.
पुढची रणनीती कशी असणार?
आता महायुतीमध्ये काय होतं आहे, आमचे नेते भारतीय जनता पार्टीचे नेते मंडळी, महायुतीचे सगळे नेते मंडळी यांनी बसून जर कुठला निर्णय घेतला, काही महायुतीत घडामोडी घडल्या तर, किंवा जर महायुती नाही झाली, वेगळं लढण्याचं ठरलं तर, जर तर वर हा विषय आहे. आता महायुती होते का नाही होत हे नेत्यांच्या हातामध्ये आहे.